नमस्कार, कसं काय मंडळी? मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज अ, मस्त क्लायमेट आहे आणि आता आम्ही जात आहोत अ, कॉस्कोमध्ये. तर अ, हां, आईस्क्रीम शॉप पण जायचं. तर कॉस्कोमध्ये अ, जाण्याच्या आधी मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. कॉस्को म्हणजे हे एक होलसेल शॉप आहे. तिकडे सगळं बल्कमध्ये वस्तू मिळतात आणि जरा किंमत क- स्वस्त असते. तर मग अ, चला जाऊया. आज अ, मस्त पक्ष्यांचा किलबिलाट अ, ऐकू येत आहे.
मम्मी.
ओ.
तर आता इथे आतमध्ये आम्ही पोचलो आहे कॉस्कोमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही इथे हे होलसेल मार्केट आहे. जसं भारतामध्ये आपण डीमार्टला किंवा रिलायन्स शॉप वगैरे असतं तसंच आहे हे अगदी. आम्ही जात आहोत दुधाच्या सेक्शनमध्ये, जिथे दूध, अंडी आणि दही असं मिळतं. आणि इथे या बाजूला बघू शकता तुम्ही वाईन सेक्शन आहे आणि समोर तिथे दिसतंय फ्रेश प्रोड्यूस. इथे आपल्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या मिळतात, ते सुद्धा कट केलेल्या वगैरे. इथे फर्निचरसुद्धा मिळतं आणि असे वेगवेगळे सेक्शन्स आहेत. समोर बघ तुम्हाला दिसत असेल मीट सेक्शन आहे, पोर्क सेक्शन आहे, सी फूड, पोल्ट्री हे सगळं मिळतं. हे पूर्ण आहे, हे बेकरी सेक्शन आहे पूर्ण. इथे वेगवेगळे प्रकारचे ब्रेड, नंतर नानकटाईचे प्रकार, बिस्किटं छोटी छोटी वेगवेगळे, हे सगळं फ्रेश प्रोड्यूस होतं इकडे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता इथे ब्रेड्स ठेवलेले आहेत, ब्राऊन ब्रेड, कुकीज. नंतर इथे केकसुद्धा मिळतो आणि हा केक आम्ही घेत असतो नेहमी. हा ट्रफल चॉकलेट केक आहे आणि खूप मस्त लागतो. पण आता मी एकटी एवढं संपवू नाही शकत म्हणून घेत नाही मी. आणि इथे सुद्धा छोटे छोटे असे कुकीज ठेवले आहेत, स्मॉल कुकीज, आणि एका पॅकमध्ये डिफरंट व्हरायटी असते. मिनी चॉकलेटचे कुकीज आहेत हे आणि हे दहा डॉलरचा बॉक्स आहे. हे सुद्धा हेल्दी स्नॅक आहे, त्याच्यामुळे हे पण घेतो आम्ही. पण आता सध्या आहेत म्हणून मी घेत नाही आहे. इथे आता मी फ्रेश प्रोड्यूसमध्ये आले तर इथे सगळे वेगवेगळे प्रकारचे भाज्या किंवा म्हणजे सलाडसाठी लागणाऱ्यासुद्धा वस्तू इथे मिळतात. म्हणजे पॅकेटमध्येच असतं सगळं. आता हे कांद्यांची बॅग, जसं तुम्हाला म्हणाले मी, इथे सगळं बल्कमध्ये मिळतं. तर मग हे कांद्यांचे बॅग्स आहेत. ही जवळजवळ पाच सव्वा पाच किलोची बॅग आहे, ज्याची किंमत आहे साडेसात डॉलर. आणि तसेच बटाटेसुद्धा मिळतात. आणि इथे ना कांद्यांचे वेगवेगळे प्रकारसुद्धा असतात, सफेद कांदा, पिवळा कांदा, लाल कांदा. तर आपल्याला जसं पाहिजे तसं घेऊ शकतो. हे ऑर्गॅनिक गोल्ड पोटॅटोज आहेत, त्याची किंमत आहे आठ डॉलर. या प्रकारचे फळं मिळतात. बनाना आहे म्हणजे केळी, मँगोज, सगळे सगळे प्रकारचे फ्रूट्स मिळतात इथे. हे फ्रूट सेक्शन आहे. ग्रेप, द्राक्ष, नंतर अवाकाडो. इथे हा माणूस जो घेऊन उभा आहे जी मशीन, त्या ही मशीन वरपर्यंत जाते, म्हणजे आपली शिडी जशी असते तसंच ही मशीन आहे. तर हे वरती जे सगळे प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत ते या मशीनद्वारे वर ने पोचवू. हे इथे असे पॅकेटमध्ये ना कट केलेले टिलापिया, नंतर सॅल्मन, हे सॅल्मन आहे. हे अशी मच्छी ठेवलेली असते, फ्रोझन असते. हे आपण हवं तर हे पॅकेट घेऊ शकतो. इथे आहे रसमलाई आपली भारतातली. <laughs> तर मला ही रसमलाई खूप आवडते इकडची आणि आता मी हे घेत आहे पॅक. आणि इंडियन स्टोअरमध्ये ना ही बारा डॉलरला मिळते आणि इथे दहा डॉलरला आहे, सो मी घेते. इथे एक बाई उभी आहे बघा, काउंटरवरती काहीतरी घेऊन बसली आहे. तर इथे ना कॉस्कोमध्ये असे सॅम्पल्स देतात टेस्ट करायला. देत होत्या फ्रोझन चिकन नगेट आहे हे. तर हे तिने फक्त बेक करून दिलेलं आहे. तर हे जर आपल्याला आवडलं तर हे टेस्ट करायचं आणि मग तिथे आपण पॅकेट घेऊ शकतो फ्रोझन सेक्शनमधून. तर आता मी आली आहे दुध दुधाच्या सेक्शनमध्ये. तर इथे एंट्रन्सलाच ना लहान मुलांसाठी चॉकलेट ड्रिंक, चॉकलेट मिल्क, नंतर व्हॅनिला मिल्क, नंतर आहे ॲल्मंड मिल्क, असे वेगवेगळे मिल्कचे फ्लेवर्स ठेवलेले असतात. आणि हा जो सेक्शन दिसतोय पूर्ण, तर हा सेक्शन पूर्ण इथे भांडी घासायचा साबण, नंतर त्याचे वडी, नंतर असे दाण्यासारखे सुद्धा असतात. म्हणजे असे वेगवेगळे प्रकार मिळतात इथे. नुसतं असं लिक्विडच पाहिजे असं नाही आहे, वेगवेगळं आपल्याला जे पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. आणि आता मी दूध घ्यायला जाते आतमध्ये. इथे एंट्रन्सलाच दूध ठेवलं आहे आणि या बाजूला अंडी ठेवली आहेत. तर अंडी तर मी नेहमी इथूनच घेते, त्याच्यामुळे आता मी एक पॅक अंड्याचा घेत आहे. इथे एग व्हाईट्सचा सुद्धा सेपरेट बॉक्स मिळतो, हे बघू शकता तुम्ही इथे. हे हा कॅन आहे आणि इथे ना लो फॅट मिल्क मिळतं आणि आपलं होल होल मिल्कसुद्धा मिळतं. तर हे आहे ते होल मिल्क मी आश्वीसाठी घेते नेहमी, ऑर्गॅनिक होल मिल्क आहे हे. बनवायचं आहे घी घरी जाऊन, त्याच्यामुळे मी इथे अनसॉल्टेड बटर घ्यायला आली आहे. तर हे अनसॉल्टेड बटरचा पॅक जो आहे तो बारा डॉलरचा आहे आणि जर बाहेरून घी विकत घ्यायला गेलं तर काहीतरी अठरा का एकोणीस डॉलर आहे आणि इथे कॉस्कोमध्ये घी सव्वीस डॉलरला एक एक कॅन मिळतो. तर मी घरी बनवायला प्रेफर करते जास्त. तर आता पुढच्या महिन्यामध्ये ईस्टर येणार आहे, पुढच्या महिन्यात नाही एप्रिलमध्ये. तर इथे हा बघू शकता तुम्ही पूर्ण हा जो बनी बनलेला आहे ससा, हा पूर्ण चॉकलेटचा आहे आणि ह्याची किंमत आहे साठ डॉलर आणि ह्याचं वजन आहे जवळजवळ दोन किलो. आणि हो, भारतामध्ये जाण्यासाठी चॉकलेटसुद्धा मी चॉकलेटचे बॉक्स जे आहेत ते मी कॉस्कोमधूनच घेते. तर तर आता इथे सुद्धा एक लेडी आहे, त्या काहीतरी सॅम्पल घेऊन देत आहेत सगळ्यांना. तर आता आपण टेस्ट करूया, बघूया काय देत आहेत.
तर ह्यांनी टेस्ट करायला दिलं आहे कर्कलँड श्रिम्प. तर ही कर्कलँड जी आहे ती कॉस्कोची ब्रँड आहे. तर हे फ्रोझन श्रिम्प होती ही. तर मी शक्यतो अवॉइड करते फ्रोझन खाणं. मी फक्त त्याच्यामधले टॉट्स किंवा हे इथे स्प्रिंग रोल्स आहेत, व्हेजिटेबल स्प्रिंग रोल्स, हे घेते नेहमी, कधीतरी कंटाळा आला तर खायला. हे घी बोलत होते मी, जे सव्वीस डॉलरची ही एक बॉटल आहे. आणि मी जे अनसॉल्टेड बटर घेतलं आहे आता त्याचं अशा दोन बाटल्या बनतात आणि ज्याची किंमत आहे फक्त बारा डॉलर. त्याच्यामुळे छान म्हणजे स्वस्त आणि मस्त. इथे जर आपल्याला कपड्यांची काही शॉपिंग करायची असेल, जॅकेट्स, कोट्स, थंडीचे कपडे, हे सगळं इथे मिळतं. आणि पुढे जाऊन हा जो सेक्शन आहे हा पूर्ण इथे प्रोटीन बार्स, नंतर ड्रायफ्रूट्स, वेगवेगळे ओट्स क्रॅकर, हेल्दी क्रॅकर्स, हा पूर्ण सेक्शन तो आहे. तर इथे ना ह्या कॉस्कोचे हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना हे खूप फेमस आहेत. म्हणजे भारतात जाताना शक्यतो नाईंटी पर्सेंट लोकं हेच ड्रायफ्रूट्सचे पॅक्स घेऊन जातात.
व्हरायटी आली आहे झाडांमध्ये. हे आहे ऑरेंजचं झाड, संत्र्याचं ट्री, आणि ह्याची किंमत आहे पंचवीस डॉलर. आणि आज आम्ही माती सुद्धा घेतलेली आहे, दोन पॅक घेतलेत आम्ही, कारण की आता सगळं गार्डनिंगचं काम करायचं आहे आपल्याला. तर अशी आमची शॉपिंग झालेली आहे. आम्ही घेतलंय बटाटा, दूध, नंतर हे ऑलिव्ह ऑइल, ही rasmalai, spring roll, but fruits घेतलंय, गार्लिक, हा एक पाईप घेतलाय आणि माती घेतली आहे. ते आश्वी आणि हे अंडी.
इथे ना पूर्ण इलेक्ट्रॉनिक सेक्शन आहे आणि आमचा टी व्हीसुद्धा आम्ही इथून घेतलेला. आणि इथे ज्वेलरी सेक्शनसुद्धा आहे जिथे डायमंडचे आणि गोल्डचे असे वेगवेगळे ज्वेलरी मिळते. आणि इथे ना twenty four carat gold coins आणि गोल्ड बार्स मिळतात. बिलिंग करून झालं आता आमचं आणि बिलिंग करून झाल्यावरच इथे समोर ना पिझ्झा स्लाइस मिळतो. तर आश्वी नेहमी खाते हा कॉस्कोचा पिझ्झा. तर आम्ही पिझ्झा खाऊन निघालो आणि इथे हो आईस्क्रीमसुद्धा छान मिळतं.
राहिलं होतं इथे कॉस्कोमध्ये ना फ्युएल सुद्धा भरू शकतो आपण. समोर बघा तिथे, तर तिथे सुद्धा फ्युएल असे कोणीही नाही जाऊ शकत, त्यासाठी कार्ड लागतं. आणि हो, तुम्हाला मी कार्डचं सांगायला विसरले, तर या शॉपमध्ये येण्यासाठी एक वार्षिक कार्ड घ्यावं लागतं आपल्याला, मेंबरशिप घ्यावी लागते वर्षाची. तर ते कार्ड मिळतं, ते कार्ड घेऊनच आपण इथे एंट्री करू शकतो. मग आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.